अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत आहे. लवकरच येणार आहे दत्त जयंती आणि दत्त जयंतीनिमित्त भरपूर जणांच्या घरामध्ये 21 दिवसांची स्वामीचरित्र सारामृताचे पारायण सुरू असेल. 21 दिवसांची अन्य तुमची कोणती सेवा असेल तर ती सुरू असेल. भरपूर आपल्या महिला सेवेकरी असतील, पुरुष सेवेकरी असतील, ते सगळे आपापल्या स्वगृही किंवा आपापल्या जवळपासच्या मठामध्ये, केंद्रामध्ये जाऊन सामूहिक पारायण देखील करणार आहेत. 28 तारखेपासून आपला साप्ताहिक पारायणाचा सोहळा सुरू होणार आहे. तो 5 डिसेंबरपर्यंत म्हणजे असणार आहे. म्हणजे 4 डिसेंबरला दत्त जयंती, 5व्या दिवशी आपलं उद्यापन सांगता असणार आहे पारायणाची. भरपूर महिला पहिल्यांदाच पारायण करणार आहेत, पण त्यांच्या मनातली भीती, इच्छा तर भरपूर आहे, पण पारायणाची भीती देखील निघली असेल असं मी गृहीत धरते, कारण आपल्या चॅनलवर साध्या सोप्याच पद्धतीने नियम सांगण्यात आलेले आहेत. तुम्ही पाहिलं नसेल तर तो देखील व्हिडिओ पाहायचा आहे. आज आपण पाहणार आहोत, आपल्याला 21 दिवसांची सेवा जमली नाही किंवा गुरुचरित्र पारायण करायचं आहे पण इच्छा असून देखील आपण करू शकत नाही यावेळेस, तर महाराजांच्या चरणी, दत्त महाराजांच्या चरणी, स्वामी महाराजांच्या चरणी 11 दिवसांची सेवा आपण कशा पद्धतीने रुजू करू शकतो, तेही संकल्पयुक्त, हेच आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहायला अजिबात विसरू नका. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करत ही स्वामींचरणी प्रार्थना करते व आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, 11 दिवसांची सेवा ही 24 नोव्हेंबरपासून आपल्याला सुरुवात करायची आहे. म्हणजे येत्या सोमवारपासून ते 4 डिसेंबरपर्यंत आपल्याला ही सेवा रुजू करायची आहे. भरपूर महिलांना पिरियड्समुळे वगैरे देखील 21 दिवसांची सेवा रुजू करता आली नाही किंवा पारायण करायचं आहे पण काही कारणास्तव त्या करू शकत नाही, त्यामुळे त्यांनी 11 दिवसांची सेवा त्या रुजू करू शकतात. 24 तारखेपासून सोमवारपासून त्या 11 दिवसांची सेवा रुजू करू शकतात. तर या सेवेमध्ये आपल्याला कोणकोणत्या सेवा करायच्या आहेत आणि त्या कशासाठी करायच्या आहेत? बघा, आपण भरपूर कष्ट करतो, काबाड कष्ट करतो, राब राब राबतो, मग ते कुठेतरी कष्टाचे फळ देखील आपल्याला मिळण्याची अपेक्षा असते, इच्छा असते आणि कुठेतरी आपल्याला इतकं स्ट्रगल जीवनामध्ये करून देखील कुठेतरी आपल्याला कष्टाला, भाग्याला आपल्याला साथ मिळत नाही आहे किंवा आपल्या मेहनतीला भाग्याची, नशिबाची साथ मिळत नाही आहे. म्हणजे मागून येतो तो पुढे जातो, पण आपण इतकं कष्ट स्ट्रगल करून देखील तिथेच आहोत. तर आपल्याला यातून बाहेर पडायचं आहे. तर कशा पद्धतीने आपण पडू शकतो? फक्त सेवा करून का नाही, तर कष्ट देखील करायचं आहे आपल्याला आणि त्या सेवेत अध्यात्माची म्हणजे आपल्या सेवेची जोड द्यायची आहे. बघा, अतिशय प्रभावी अशी दत्त महाराजांची, स्वामी महाराजांची ही सेवा आहे. आवर्जून तुम्ही प्रत्येकाने ही 11 दिवसांची सेवा आपल्या आपल्या घरामध्ये तुम्ही रुजू करू शकता किंवा तुमच्या जवळपासच्या मठा केंद्रामध्ये जाऊन देखील तुम्ही ही सेवा रुजू करू शकता. काय करायचं आहे तुम्हाला, पहिल्या दिवशी म्हणजे त्याच्या आदल्या दिवशी किंवा पहिल्या दिवशी तुम्हाला जर 24 तारखेला जमलं तर त्या दिवशी जा, नाहीतर रविवारी म्हणजेच 23 तारखेला तुमच्या जवळपासच्या मठा केंद्रामध्ये जायचं आहे. जवळपास मठ नसेल तर जवळपास दत्त महाराजांचं मंदिर असेल तिथे जा. तिथे जाताना एक नारळ, खडीसाखर, एक फूल घेऊन जायचं आहे आणि त्यांना सांगायचं आहे की मी उद्यापासून किंवा मी 11 दिवसांची सेवा, अखंड सेवा, खंड न पाडता मी 11 दिवसांची संकल्पयुक्त सेवा करणार आहे, रुजू करणार आहे, या या कारणासाठी करणार आहे किंवा दत्त जयंतीनिमित्त मी ही सेवा करणार आहे आणि ती सेवा निर्विघ्नपणे पार पडावी आणि ती सेवा संपूर्ण खंड न होता संपूर्ण निर्विघ्नपणे पार पडावी अशी प्रार्थना विनंती आपल्याला करायची आहे आणि आपल्या घरी यायचं आहे. घरी आल्यानंतर पहिल्या दिवशी म्हणजे सोमवार सेवेचा पहिला दिवस असणार आहे. तर काय करायचं आहे, सेवा काय करायची बघा. आपण आता 21 स्वामीचरित्र सारामृताचे पारायण सुरू केलं असेल, म्हणजे 21 दिवसांची सेवा प्रत्येकाने रुजू केली असेल. त्यांना शक्य झालं नाही ते 11 दिवसांची सेवा देखील करू शकतात. दत्त जयंतीपर्यंत तुमची 11 पारायणे देखील होऊ शकतात. म्हणजे 24 तारखेला तुम्ही सुरुवात करणार ते 4 डिसेंबरपर्यंत तुमची 11 स्वामीचरित्र सारामृताचे पारायण होतात. तुम्ही रोज एका बैठकीमध्ये 21 अध्याय आहेत स्वामीचरित्र सारामृतामध्ये, 21 अध्याय रोज एका बैठकीमध्ये वाचायचे आहेत आणि अध्याय अतिशय सोपे सोपे आणि छोटे छोटे आहेत. स्वामीचरित्र सारामृत आपल्या मनाच्या अगदी जवळचा आहे. स्वामीचरित्र सारामृत म्हणजे साक्षात स्वामींचा आत्मा आहे हा, आणि हा आपल्या हृदयाच्या अतिशय जवळचा भाग आहे. आणि हे अध्याय अतिशय छोटे छोटे आहेत. तुम्ही पाहिलं असेल, ज्यांच्या मुखात बसलेला आहे त्यांना तर काहीच अवघड नाही आहे म्हणजे सुरुवात करायला. बघा, पहिला अध्याय इथून सुरू होतो तो इथे संपतो आणि इथून दुसरा अध्याय सुरू होतो. इथे तिसरा अध्याय दुसरा संपतो आणि तिसरा इथून सुरू होतो. त्याच पद्धतीने लगेच इथे तिसरा संपतो, चौथा अध्याय सुरू होतो. म्हणजे अगदी छोटे छोटे अध्याय याच्यामध्ये आहेत. आणि हे स्वामीचरित्र सारामृताचं पुस्तक जर तुमच्याकडे असेल तर आपल्या जवळपासच्या दिंडोरी प्रणित केंद्रामध्ये जायचं आहे, तुम्हाला तिथे नक्कीच हे उपलब्ध होणार आहे. त्याच पद्धतीने बघा, स्वामीचरित्र सारामृत आपल्याला एका बैठकीत कंप्लीट करायचं आहे. त्याच पद्धतीने 11 माळी श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप करायचा आहे आणि 11 वेळा तारक मंत्र बोलायचा आहे. ताई, एका बैठकीत एवढ्या सगळ्या सेवा आम्हाला करणं शक्य नाही आहे, तर काय करू? आम्ही एका बैठकीत म्हणजे पहिला स्वामीचरित्र सारामृत करून घेतो आणि नंतर थोडा गॅप ठेवून आम्ही 11 माळी जप, तारक मंत्र 11 वेळा असं बोललं तर चालेल का? तर हो, अगदी चालेलच. पण असं देखील महिला आहेत, ताई आमचं लहान बाळ आहे, एका बैठकीत आम्हाला होणार नाही, मग सकाळी अर्ध आणि संध्याकाळी अर्ध वाचलं तर चालेल का? बघा, ज्यांचे खरंच जेन्युइन प्रॉब्लेम्स आहेत त्यांना सूट आहे, पण ज्यांना काही प्रॉब्लेम नाही आहे ते एका बैठकीत नक्कीच करू शकतात. एका बैठकीत करण्यासाठी 1 तास किंवा पाऊण तास किंवा सव्वा तास जास्तीत जास्त, प्रत्येकाच्या वाचण्याच्या स्पीडवरती अवलंबून आहे. त्यामुळे तुम्ही नक्कीच श्री स्वामीचरित्र सारामृताचे 11 पारायण आपल्या घरामध्ये आवर्जून करायचे आहेत. बघा, हे पारायण केल्यामुळे तुम्हाला याचं अगणित असं फळ मिळतं. पारायण करताना कधीही मनामध्ये कोणतेही विचार आणायचे नाहीत. आपला आवाज आपल्या कानामध्ये घुमत राहील याची काळजी घ्यायची आहे. म्हणजे आपण जे वाचतोय त्याच्याकडे लक्ष केंद्रित घ्यायचं आहे, ते समजून उमजून घ्यायचं आहे. आपण जे पठण करतोय तो अध्याय काय आहे, त्याचं महत्त्व काय आहे, हे जोपर्यंत तुम्ही समजून घेणार नाही तोपर्यंत त्याचा तुम्हाला अर्थ देखील कळणार नाही आणि त्याचं फळ देखील मिळणार नाही. नाहीतर आपलं बोलायचं वाचायचं म्हणून आपलं वाचतोय, रडतोय, रगडतोय, आपलं पुढे सरकतोय एक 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 अध्याय. असं नाही करायचं. त्या अध्यायाचं महत्त्व, त्या अध्यायामध्ये नक्की सांगितलं काय आहे हे जोपर्यंत तुम्ही जाणून उमजून घेणार नाही तोपर्यंत तुम्हाला त्या अध्यायाची गोडी देखील लागणार नाही. त्याची गोडी लागणे देखील महत्त्वाची आहे ना. जोपर्यंत तुम्हाला गोडीच लागणार नाही, फक्त तुम्ही रट्टा मारून काही उपयोग नाही आहे. त्याच पद्धतीने मंत्राचं देखील आहे, श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचं देखील आहे. त्या मंत्राची जोपर्यंत तुम्हाला गोडी लागणार नाही तोपर्यंत तुम्ही मंत्रमुग्ध होऊन ती मंत्राचा जप करणार नाही. 11 माळी मग जीवावर आल्या, आत्ताशी एक माळ झाली, आत्ताशी 2 झाल्या, अरे 5च झाल्या, अरे 7च झाल्या, कधी 11 व्हायच्या, असं मनामध्ये विचार येऊ लागले तर त्या सेवेचं फळ मिळेल का? नाही. आपले कर्म आणि प्रारब्ध, आपले कर्म आणि प्रारब्ध जर सुधारायचे असतील तर नक्कीच तुम्ही या सेवेला सुरुवात करा आणि मनामध्ये कोणताही विचार न आणता त्या सेवेवरती शंका न घेता घ्या. बघा, प्रत्येकाचं कर्म, प्रत्येकाचा प्रारब्ध हा वेगवेगळा असतो. दरवेळेस मी तुम्हाला सांगत असते, माझे कर्म, माझे प्रारब्ध हे पूर्णपणे वेगळे आहेत, तुमचे कर्म, तुमचे प्रारब्ध हे पूर्णपणे वेगळे आहेत. आपले बघा, आपण ज्यावेळेस सेवा करतो कधी कधी आपल्याला अनुभव येत नाही, त्यावेळेस असं समजायचं कुठेतरी माझे कर्म, कुठेतरी माझा प्रारब्ध हा चांगला नव्हता, तो सुधारण्याचं काम ह्या सेवा करताय. सेवा कधीही वाया जात नाही हे एक लक्षात घ्या. त्यामुळे आपले कर्म आणि आपला प्रारब्ध सुधारण्याचं काम, चांगला करण्याचं काम आपल्या या सेवा करताय. कुठेतरी पूर्ण हात जाणार होता ते आपल्या बोटावरती निभावलेलं असतं. म्हणजे पूर्ण हात आपला जाणार होता, आपल्या सेवेमुळे आपल्या फक्त बोटावरती निभावलेलं असतं. कारण साक्षात आपल्यासोबत स्वामी महाराज, दत्त महाराज असतात. ज्यावेळेस आपण या सेवा करतो त्यावेळेस कधी कधी आपल्याला निराशा येते, नैराश्य येते, डिप्रेशनमध्ये जातो, कारण महाराज देखील परीक्षा बघत असतात. माझा भक्त कुठेपर्यंत या सेवेमध्ये टिकून राहतो हे देखील बघत असतात. तुम्ही निराश आहात, तुम्ही डिप्रेशनमध्ये आहात, तुम्हाला मानसिक त्रास होतोय म्हणून महाराजांना तुम्ही दोष देता की मी एवढी सेवा केली आणि तुम्ही माझ्यासाठी काय केलं. द्या, कधी कधी आपण भांडतो महाराजांसोबत, भांडा, काही हरकत नाही, कारण ते आपली आई आहे, आपले गुरु आहेत ते. भांडा तुम्ही, आवर्जून भांडा, पण दोष देऊ नका. कारण तुम्ही जरी हात सोडला महाराजांचा तर महाराज तुमचा हात कधीच सोडत नाही, तेवढं लक्षात घ्यायचं आहे. कधीच महाराज आपला हात सोडत नाहीत. त्यामुळे आपल्याला महाराजांवरती पूर्ण विश्वास ठेवायचा आहे आणि महाराजांसोबत चालायचं आहे. तुम्ही एवढ्या मोठ्या, कितीही मोठ्या तुम्ही खड्ड्यात पडा, तिथून बाहेर पडण्याचा मार्ग देखील तुम्हाला या सेवात सांगणार. साक्षात स्वामी महाराज तुम्हाला त्या खड्ड्यातून बाहेर कशी काढतील तुम्हाला देखील कळणार नाही. म्हणजे वादळ तर येतं, पण वादळ कधी आलं आणि कधी गेलं ते देखील तुम्हाला समजणार नाही, कारण तुमच्या सेवा तितक्या स्ट्रॉंग, तितक्या प्रभावी असणार आहेत. त्याच पद्धतीने या सगळ्या सेवा करता करता तुम्हाला घोर कष्ट उद्धार स्तोत्र, 11 दिवस कंटिन्यू कमीत कमी एकदा तरी घोर कष्ट उद्धार स्तोत्र बोलायचं आहे. घोर कष्ट, अघोर कष्ट म्हणजे काय? अतिशय कष्टदायी आपले जीवन सुरू आहे. संसारिक माणूस आहे, संसारिक माणूस म्हणजे संसारिक अडचणी भरपूर असणार. तर या कष्टातून बाहेर पडण्यासाठी घोर कष्ट उद्धार स्तोत्र, त्याच्यातून आपला उद्धार होतो, या घोर कष्टातून उद्धार होत असतो आणि आपल्या जीवनामध्ये ज्या काही समस्या आहेत त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग यामुळे सापडत असतो. तर नक्कीच तुम्ही या सेवेसोबत घोर कष्ट उद्धार स्तोत्र देखील बोलायला सुरुवात करायची आहे. रोज 11 वेळा, रोज 11 वेळा बोला, तुम्हाला त्याचे परिणाम नक्कीच नक्कीच दिसून येतील. बघा, सायंकाळच्या वेळेस बोलण्याचा प्रयत्न करा, दिवे लागण्याच्या वेळेस घोर कष्ट उद्धार. आणि नसेल जमत तर यूट्यूबला लावून द्या, गुगलला सर्च करा, तुम्हाला सहज मिळून जाईल. आणि श्रवण तरी करा, फक्त लावून द्यायचं नाही, श्रवण देखील करणं तितकंच महत्त्वाचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला 11 दिवसांची अतिशय प्रभावी अशी सेवा ही दत्त महाराजांच्या चरणी रुजू करायची आहे आणि त्यांना पूर्णपणे शरण जाऊन ही सेवा करायची आहे. त्या सेवेमध्ये पूर्णपणे मंत्रमुग्ध होऊन ती सेवा करायची आहे. त्या सेवेचे फळ 100% तुम्हाला मिळणार म्हणजे मिळणारच. ज्या कारणासाठी तुम्ही सेवा केली ते कारण देखील सिद्धीत जाणार. आपला कर्म, आपले प्रारब्ध देखील आपल्याला सुधारण्याची संधी मिळालेली आहे. इतकी सुंदर संधी हातातून घालवायची नाही आहे. त्यामुळे नक्कीच या सेवा करा, सेवेकरी बना आणि सेवेकरी घडवा. हे एक ब्रीद वाक्य जे आहे ते लक्षात ठेवायचं आहे. स्वतः तर सेवा करायचीच आहे, सेवेकरी देखील घडवायची आहे. म्हणजे इतरांना आपले अनुभव सांगून, इतरांना त्या सेवेचं महत्त्व सांगून त्यांना देखील ते सेवेकरी देखील घडवायचे आहेत, कारण त्याचं पुण्य देखील आपल्याच परड्यात पडत असतं. एक सेवेकरी आपल्या हातातून घडला ना, ते पुण्य देखील आपल्याच परड्यात पडत असतं. आणि सेवेकरी बना, सेवेकरी बना. त्यामुळे नक्कीच हे ब्रीदवाक्य लक्षात ठेवायचं आणि आपल्याला या सेवेमध्ये रुजू व्हायचं. अजून देखील तुमच्या काही शंका असतील या सेवेसंबंधी किंवा अजून इतर कोणत्या शंका असतील तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये विचारत जा. आपल्या चॅनलवर प्रत्येकाच्या शंकेचे निरसन नक्कीच केले जाते. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत झालेली सेवा स्वामींच्या रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.